पुण्यातून पुण्यातल्या Khadakwasla धरणातनं विसर्ग करण्यात आलेला आहे पाण्याचा आणि त्यामुळेच भिडे पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. रात्री 15,092 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला होता. पुलावरती आता जलपर्णी साचलेली आहे, रस्ते सुद्धा जलमय झाले. पुण्यामध्ये आजही पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. लोकांना सतर्कता बाळगण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, काय सध्याचे अपडेट्स?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर काल जवळपास दिवसभर पुण्यात पाऊस पडलेला होता. रेड अलर्टचा इशारा देण्यात आला होता पुणे जिल्ह्यासह घाटमाथा परिसरामध्ये आणि त्या अनुषंगाने आपण काल बघितलं, NDTV मराठीवरती देखील बघितलं की मुसळधार पावसाने अक्षरशः पुण्याला झोडपलेले होते. मग इमारतीमध्ये पाणी देखील शिरलेलं होतं आणि काही ठिकाणी पाणी साचलेलं होतं आणि रस्ते देखील जलमय झालेले होते. तुम्ही जर माझ्या मागे बघू शकता, हे मुळामुठा नदी पात्र आहे. आत्ता Khadakwasla धरणातून 15,092 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा रात्री 9-9:30च्या दरम्यान करण्यात आलेला होता. जर तुम्ही बघितलं तर पाण्याची पातळी देखील इथे वाढलेली पाहायला मिळते. आपल्याला जसं दिसतंय की हे जे रस्ते आहेत हे रस्ते पूर्ण जलमय झाले. इथे आपल्याला कळतही नाहीये की इथे रस्ते आहेत. जसं तुम्ही या दृश्यांमधनं बघू शकता, पाण्याची पातळी अत्यंत वाढलेली आहे. हा जो जिकडे जलपर्णी आहे तो बाबा भिडे पूल आहे, तो देखील रात्री पाण्याखाली गेला असं सगळीकडचे स्थानिक लोक म्हणतायत. आपण जसं या दृश्यांमधनं बघू शकतो प्रज्ञा की याच्यावरती जलपर्णी देखील साचलेली आहे. खरं तर काल दिवसभर पाऊस इतका मुसळधार होता, त्या अनुषंगाने हा विसर्ग वाढवण्यात आलेला होता. जर तुम्ही या दृश्यांमधनं बघू शकता की इकडे हा जो सायरन आहे तो सायरन वाजवून लोकांना सतर्क करण्यात येतं. इकडे देखील तुम्ही बघू शकता की हळूहळू पूर्ण रस्त्यावरती देखील पाणी यायला सुरुवात झालेली आहे. खरं तर आत्ता परिस्थिती अशी आहे की रात्रीपासनं पावसाने थोडीशी उसंत घेतलेली आहे, परंतु आज देखील पुणे शहराला, खरं तर पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पाटबंधारे विभागाने असं देखील सांगितलेलं आहे की जसं जसं पाऊस येईल किंवा त्या परिसरामध्ये पाऊस होईल त्या अनुषंगाने Khadakwasla धरणातनं विसर्ग करण्यात येईल, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासोबतच हे जे नदीकाठचा परिसर आहे तिकडे देखील लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण आपण जसं बघू शकतो की हा रस्ता पूर्ण जलमय झालेला आहे, वाहतुकीसाठी पूर्णतः हा बंद करण्यात आलेला आहे. इकडे मेट्रोचं काम देखील चालू आहे, ते देखील आत्ता तूर्तास पूर्ण बंद केलेलं आहे. इकडचा सगळा राडारोडा आहे जो आपण इथे माझ्या मागे बघू शकता, इकडे हा सगळा राडारोडा नेऊन ठेवलेला आहे क्रेनच्या मदतीने, सगळं लोखंडी साहित्य आहे ते सगळा तो राडारोडा इकडनं हटवण्यात आलेला आहे. एकंदरीतच आत्ता रेड अलर्ट आहे.
काल 15,092 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता, तो वाढण्याची देखील शक्यता आहे. हा जिकडे मी आत्ता उभे आहे हा रस्ता देखील पाण्याखाली जायची शक्यता आहे. त्यामुळे पुणेकरांनी सतर्कता आणि सावधानगी बाळगण्याचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी आणि प्रत्येक अपडेट दिवसभरात तुमच्याकडनं घेत राहूच रेवती.